गोपाळाने विचारलं, कृष्णा आज आम्ही जर तुझ्या माग माग आलो, तू म्हणतो ना या माझ्या माग, याला तरी या रे लागे अवघे माझ्या मागे मागे, आणि जर आम्ही आलो सगळे गोकुळातले पोरं तर तू काय करशील? त्याने सांगितलं, मी तुम्हाला असं खाऊ घालीन, असं खाऊ घालीन, हो पोटभर खाऊ घालीन. जे तुम्ही उपाशी पोटी राहतात घरी, तुमची आई तुम्हाला खायला देत नाही दूध दही तूप, मी देणार तुम्हाला, आजही देतो पोटभरी. किती देणार? म्हणजे पुरे म्हणाल तो रे, बस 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 पोट भरलं, इतकं म्हणेपर्यंत तुम्हाला मी खाऊ घालणार. बर, मग पोट भरतं का हो कोणाचं? आतापर्यंत भरलं का कोणाचं? होय, पोट भरलंय का कोणाचं आतापर्यंत? सकाळी नाश्ता केला, आता भूक लागली की नाही आपल्याला? बरं, आता झाली की पुन्हा संध्याकाळी? भरलं का कधी कोणाचं पोट? बरं जाऊ द्या. एका माणसाला दिवसाला किती लागतं खायला? किती लागतं खायला? बाबा तुम्हाला किती लागतं खायला? ते तर आधीच घाबरले. अहो तुम्ही घाबरले, काठीवालेच घाबरले, मग आमचं काय? आमचे संरक्षणदार आहेत तुम्ही. सरळ सांगायचं किलो, दोन किलो, तीन किलो काय दिवसाला लागतंय? हा बरं, एक किलो पकडा चला. कोणाला बोललं की त्यांना घाबरतेत माणसं, का महाराज काही म्हणते म्हणून. मी काही म्हणत नाही, मोकळ्या मनाने बोलायचं. एक किलो पकडा, एका माणसाला एक किलो, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइमचं एक किलो पकडा. तर आपल्याला वर्षाला किती झालं मग? महिन्याला तीस किलो, वर्षाला किती झालं? तीनशे पासष्ट किलो. बरं, पासष्ट वरचे काढून टाकू, हरीच्या म्हणण्यावर बाबा वरचे तीस पासष्ट किलो काढून टाकू, तीनशे धरू आपण, म्हणजे तीन क्विंटल झालं का नाही? वर्षाला तीन क्विंटल धान्य खाल्लं. आता किती वर्षाचे आहेत आपण? तू झाला बारा, हा आम्ही चाळीस पन्नास साठ वर्षाचे, म्हणजे म्हणजे किती खाल्लं याने आतापर्यंत? ज्याचं साठ वर्ष झालं त्याने किती क्विंटल खाल्लं? साठ क्विंटल खाल्लं आतापर्यंत. मग भरलं का त्यांचं पोट? नाही भरलं. आणि कृष्ण म्हणतोय तुम्हाला मी पोट भर देतो. आजपर्यंत कोणाचं पोटच भरलं नाही ना. मग भुकाचे प्रकार आहेत बघा. इंद्रियाची भूक वेगळी, मनाची भूक वेगळी, हृदयाची भूक वेगळी, प्रत्येक भुका वेगळ्या. मग देव पोटभर देणार आहे ते कोणती भूक देणार आहे? कारण हे हे जे खाणार आहेत ना आपण, हे पोटाची भूक वेगळी. पोटाला अन्न पाहिजे, इंद्रियाला विषय पाहिजे, डोळ्याला सुंदर सुंदर बघायला पाहिजे, कानाला सुंदर सुंदर ऐकायला पाहिजे, नाकाला सु सुगंध पाहिजे, जिभेला चांगलं गोड गोड पाहिजे खायला. हे त्याचे विषय आहेत. म्हणजे ह्या इंद्रियाला विषय पाहिजे, पोटाला अन्न पाहिजे, मनाला संकल्प विकल्प पाहिजे, हा आणि हृदयाला हृदय तृप्त व्हायचं असेल तर भगवंताची कृपा पाहिजे. एकदा का हृदय तृप्त झालं रे झालं, हो बस, त्याला काहीच लागत नाही मग ते माणसाला. यस्त्वात्मतिरेव स्यात् आत्मतृप्तस्य मानवा, गीता सांगते एकदा मनुष्य आत्मतृप्त झाला की त्याला जगातलं काहीच नाही पाहिजे.
काहीच नाही पाहिजे, कारण त्याला कळून चुकलं हे जगातलं जे दिसतंय ते कसं आहे, माईक आहे, दुःखाला कारण आहे. येरती माईके त्याला गरज नाही. बघा बघ कधी पोट भरतं. बरं जाऊ द्या, तुम्हाला आणखीन उदाहरण सांगतो. पाच अशा वस्तू जगात की त्यांचं कधीच पोट भरत नाही. पाच जगात अशा वस्तू की त्यांचं कधीच पोट भरत नाही. विठाला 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 काऊ कौळ झाला, डोळे पिवळे दिसायलेत, नख पिवळे दिसायलेत की लक्षणावरूनच इलाज करतात. काही म्हणते सोनोग्राफी करा, रक्त टेस्ट करा, मग इलाज करतात. तसं जगातल्या पाच वस्तू अशा आहेत की त्यांचं कधीच पोट भरत नाही. बघा त्याच्यात पहिला नंबर आहे, लक्ष द्या, जामातो जठरो जाया जावेत जलाशया. अलग ध्यानात मी पाच वस्तू सांगितल्या, त्यांचं पोट कधीच भरत नाही. त्याच्यात जामात कुणाला म्हणतात? हा, जामात जामात जामातो जठरो जाया. जामात कुणाला म्हणतात माहित नाही? हा, लईच घाबरत बुवा लोक. जावाई जावाई जावायाला जामात म्हणतात, आणि जावायचं कधी पोट भरत नाही म्हणून ते आपण म्हणाल्यात नाही नाही त्या दुसरीकडेच नाही नाही म्हणल्या, पण त्यांना इकडे घेतलं आपल्या, ऐका नाही. जामात जामातो जठरो जाया, जामा जामात म्हणजे जावाय, जावायचं कधीच पोट भरत नाही म्हणून. कसं काय जावायचं एवढं पोट मोठं आहे? कारण जावाई अतोपत आहे. कन्या राशीला लागलेलं ग्रहणच आहे. जावाई म्हणजे कन्या राशीला लागलेलं ग्रहणच आहे, त्याचं पोटच भरत नाही. एकदा काय झालं, असंच उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्या मुलीच्या बापाच्या घरी आमराई होती, असे आंब्याचे झाड, पाच पन्नास आंब्याचे झाड होते. बाप म्हणला ह्या वर्षी पोरीला डाला दोन डाले आंबे तरी द्यावा म्हणले पोरीला खायला. मग तिने गाडी बैलात दहा पाच डाला टाकल्या आंब्याच्या, जाऊ द्या म्हणल्या जावायच्या घरी. जावायच्या घरी आंबे घेऊन आला ते गडी, आणि मग ही मुलगी म्हणते, बघा माझ्या बापाचं किती प्रेम आहे तुमच्यावर, जावायावर किती प्रेम आहे, आंबे तिकडून दहा पाच डाला भरून आपल्याकडे आणून दिले, जावायचं किती, जावावर किती प्रेम आहे. तर जावाय काय म्हणतो माहिती का, आंबे दिले पाठवून, ते झाड थोडंच माझ्या नावचे केले, पोटच भरत नाही ह्या जावाचं. काय म्हणतो जावाई, दहा पाच डाला दिल्या म्हणलं आंबे, का ते आंबे माझ्या नावचे थोडेच करून दिले लागली मोठे पण सांगायला बापाचं. मग ती एके दिवशी बापाला म्हणली, बाबा बाबा माझे मालक असं असं म्हणते, आंबे दिले खायला डाला दोन डाला, काय आंबे थोडेच माझ्या नावचे केले. ते म्हणले, बा हे बघ पोरी, हे बाळे, हे पाच आंब्याचे झाडे हे तुझ्याच नावचे, आम्ही उतरणार सुधारणार नाही, आम्ही पडल्याला बी खाणार नाही, हे तुझ्याच नावचे, तुझ्याच नवऱ्याला तूच यात जा म्हणा, तुम्हीच यात जा, नवरा बायकून उतरून यात जा. मग पुन्हा मोठेपणाने हे म्हणली, बघा तुम्ही म्हणलात माझ्या बापाने काय आंबे नावचे करून दिले का, अहो पाच आंबे तुमच्याच नावाने ठेवलेत. ते म्हणलं आंबे पाच दिले माझ्या नावाने, पण त्याचं रान थोडंच माझ्या नावचं करून दिली सात बारा. हा बघा जावई तृप्तच होत नाही. हा जावाई सगळेच आहेत, सांगणारा बी जावाईच आहे, कोणाचा तरी आहे ना. जावाई सगळेच आहेत, तिथं बसलेले सगळेच जावाई आहेत, पण कोणाचे तरी आहेत. कोणी एखादा ब्रह्मचारी महात्मा असेल तर सोडून द्या एखादा गोष्ट, पण जवळपास बसलेले ऐकणारे काही जावाई आहेत, काही दिवसांनी होते, काही वाटायला लागलेत, काही झालेले आहेत, काही गाडीत बसायला लागलेत. जावाई सगळेच. मग त्यांनी सांगितलं तुझ्या बापाने आंब्याचे झाड माझ्या नावचे सांगितले, पण ते रान थोडंच माझ्या नावचं करून दिलं, रानही त्याच्या नावचं करून दिलं, तरी अतृप्तच महाराज. म्हणून शास्त्रात वर्णन आलंय, जामा तो जठरो जाया जावेत जलाशया. जामात म्हणजे जावायचं कधीच पोट भरत नाही, किती देऊ द्या त्याला, दर लग्नाला अंगठी करू द्या, त्याला कपडे मानावं घेऊ द्या, तो काहीतरी त्याच्यात डोकं लावणारच. तुझ्या बापाने असंच केलं, तुझ्या बापाने तसंच केलं, मला असंच घ्यायचं होतं, ते काहीतरी चूकच काढणार. म्हणून जावायचं कधी पोट भरत नाही. पुन्हा जठर, जठराचं सांगून घेतलं. जठर म्हणजे हे पोट, पोटाचं आपण उदाहरण देऊन गेलं की बाबा एवढं अन्न खाल्लंय आजपर्यंत कोणाचं पोट भरलं नाही. जामा तो जठरो, त्याच्या पुढे सांगितलंय जाया. जाया कोणाला म्हणतात? हा, जाया जाया. आता ह्यांच्या उभारी आली ना, आता पस्तोर आपल्यावर होती. हा? जाया म्हणजे स्त्री, स्त्री महिला, तिचंही कधी पोट भरत नाही. आता तिचं काय कसं काय पोट भरत नाही, तुम्हाला उदाहरण सांगितल्यावर कळण, असं कळत. कोणतीही गोष्ट जरा खोलून सांगितली म्हणजे कळती, मग नाही तर डोकं लावून बसणार करू काय असन बाई, काय असन बाई. हा, जामा तो जठर, जठर म्हणजे पोट, पोट कधी कोणाचं भरत नाही, जावयाचं भरत नाही, हे पोटाचंही भरत नाही. आणि त्याच्यानंतर आलंय जाया, जाया म्हणजे स्त्री, बाईचं कधी पोट भरत नाही. नवरा गावाला चालला की बायकोचं एकच टुमणं असतं त्याच्या मागं, कुठं चाललात? हातगावला चाललात का? हा, कुठं चालले? इकडे कोणतं गाव आहे आम्ही आलेलो? अर्धापूर. अर्धापूरला चालले, हातगावला चालले, कुठं चालले की बाई म्हणणारच, मग हे आणा, येता येता आंबे आणा, साखर आणा, हे आणा आणा, त्याच्या माग लागलेलंच असते. तिचं पोटच भरत नाही. तो बघा किती वर्षापासून आणून देतो हिला, म्हातारा झाला आणू आणून देऊन, अण्णा अण्णाच्या घरात अण्णाला महाग झाला आता, पण ह्याला आणा काहीच त्याच्या मागाला संपलं नाही, मागच हे आणा ते आणा. मग बघा तुम्ही, मग म्हातारपणी बी नेमकं असं होतंय बघा, ह्यांच्या देवानी बी काय करणी केली काय माहिती. महिला मंडळीचं आता कारभार हातातला जातो, वय पोराच्या हातात कारभार जातो, म्हातारी म्हाताऱ्याच्या हातात काहीच राहत नाही. मग म्हाताऱ्याची मान हलती, म्हाताऱ्याची बी मान हलती म्हातारपणी, पण माने हलताना वेगवेगळ्या हलतात. म्हातारीची मान हलताना अशी अशी हलती आणि म्हाताऱ्याची मान हलताना अशी हलती. तुम्ही बघा आणखी कोण्या म्हातारी जर मान हलत असेल ते अशी अशी नाही हलत, ते अशी अशी हलती. आणि कोण्याही म्हातारीची मान बघा तुम्ही, ती अशी अशी नाही हलत, अशी अशी, कारण आयुष्यभर आणा हे आणा ते आणा. तुम्ही कोण्या म्हातारीकडे बघा, म्हातारी माणसाची मान हलायला लागली ती कधी अशी हलणार नाही.
ते अशी अशी झालणार, कारण आणा म्हणायची सवय लागली, म्हातारा झाली ती मान पण तशी झालं. आणि ह्याच्या हातात कारभार काहीच राहत नाही. ते म्हणते आता नाही, <laughs> तू काही सांग आता नाही. हा ते मान हलवून सांगते आता नाही, माझ्या हातात काही राहणार नाही, मीच पुढीला माग झालोय, हा आता नाही. म्हणून त्या म्हाताऱ्याची मान अशी हालते आणि म्हातारीची अशी हालते. जाया सांगायचं काय, जामा तो जठरो जाया. जाया म्हणजे स्त्री, स्त्रीचं कधी पोट भरत नाही, जाव्याचं कधी पोट भरत नाही, आणि ह्या शरीराचं पण कधी पोट भरत नाही. आणि भगवंत सांगतात तुम्ही जर माझ्या मागं आलात तर मी आज पोटभर देणार तुम्हाला, आजही देतो पोटभर. ह्याच्यातले दोन राहिले आणखी कोणते? जामातो जठरो जाया जावेत. जावेत म्हणजे समुद्राला म्हणतात, समुद्र जावेत समुद्राला म्हणतात. मग केवढा पाऊस काळ झाला आणि कितीही नद्या समुद्राला जरी जाऊन मिळाल्या तर समुद्र चार बोटं बी अलीकडे येत नाही, त्याचंही कधी पोट भरत नाही समुद्राचं. किती नद्याचा पाऊस, किती बघा ना, जगातल्या सगळ्या नद्या जेवढा पाऊस पडतोय तेवढा कुठं जातंय? समुद्राला. पण समुद्र कधी आला का? समुद्री रेखा नोलांडावी, समुद्र कधी एक ईदभर बी अलीकडे आला नाही. आणि केवढाही दुष्काळ पडला तर ईदभर मागं बी सरकत नाही, त्याचं कधी पोटच भरत नाही समुद्राचं. किती नद्या त्याच्यात जाऊ द्या भरू भरू पावसाळ्यामध्ये. जामातो जठरो जाया जावेत, जावेत म्हणजे समुद्र, आणि जावेत जावेत हा नाही, जावेत म्हणजे अग्नी, जलाशय म्हणजे समुद्र. अग्नी अग्नी जावेत म्हणजे तुम्हाला जे सांगितलं का चुकून शब्द गेला, जावेत म्हणजे अग्नी आणि जलाशय म्हणजे समुद्र. जावेत म्हणजे अग्नी. अग्नीचं कधी पोट भरते का? म्हणजे इथं अग्नी लागला आणि त्याच्यात टाका रे मोठमोठे लाकडं नेऊन त्याला इजून काय होईल? मोठा अग्नी लागलाय पेटलाय ना, काही माणसं म्हणजे ह्याच्यात मोठमोठे लाकडं टाकून त्याला इजून टाका, ते पेटन का इजन? अग्नी कधीच तृप्त होत नाही. त्याच्यात तुम्ही जेवढं विजवायला टाकणार ना काडी कचरा, ते जास्त पेट घेणार, त्याचंही कधी पोट भरत नाही. समुद्र म्हणजे जलाशय, त्या जलाशयामध्ये कितीही तुम्ही हे टाकलं, नद्या पाण्याच्या वाहल्या, त्याचंही कधी पोट भरत नाही. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत की जाम जामातो जठरो जाया जावेत जलाशया यांचं कधी पोट भरत नाही. मग तुकाराम महाराज भगवान कृष्ण गोपाळांना सांगतात, गोपाळन तुम्ही जर माझ्या मागं आलात तर मी तुम्हाला पोटभर देईन. मग पोटभर देईन म्हणले ह्यांना झाला ना आनंद, अरे आज हो मग आनंद झाला, पण हे ओव्हरटेक करायला लागले ना, जे देईन म्हणाले त्याच्या पुढं पळायला लागले, पळापळी सुरू केली. कृष्णाने सांगितलं तुम्हाला जर माझ्या मागे यायचं असेल तर शिस्तीत यावं लागेल, पळापळी करता येणार नाही. ह्या अभंगाच्या तिसऱ्या चरणात
हळूहळू बोला, हळूहळू चला,
हळूहळू चाला, हळूहळू चाला,
हळूहळू चला, हळूहळू चला,
हळूहळू चाला, हळूहळू.
पोटभर देईन असं म्हणल्याबरोबर पोरं लागले उड्या मारायला आणि लागले पळायला. कृष्णाच्या पोरं ओव्हरटेक. हा, कृष्णाने सांगितलं परमार्थात यायचं असेल तुम्हाला तर कसं याच कसं यावं लागतंय माहिती का? परमार्थात आल्यानंतर हळूहळू चालावं लागतंय. हळूहळू चला आणि काय करा, कोणी कोणाशी न बोला. ज्याला परमार्थातलं जे पोट भरायचंय का त्यांनी परमार्थात येऊन रिकामी बरबड नाही करायची. हळू चला, हळू ढाळे. फळापाशी आपल्याला जायचंय तर तिथं आपल्याला बुडातून त्या फाट्यापासून जावं लागेल त्या फळापर्यंत. तसं म्हणतात हळूहळू चला, गडबड नाही जमत. काही ठिकाणी सांगितलंय करावी तातडी परमार्थाची, पण येऊच तर, पण आल्यावर नाही गडबड करायची. घरून येताना गडबड करायची नाही, इथं आल्यावर गडबड नाही करायची. पण इथं आल्यावर माणूस गडबड. एसटी एसटीत बसूच तर पळायचं का एसटीत बसल्यावर पळायचं? हा, आपल्याला एसटीचा टाइम झालाय, दहाची गाडी आहे आणि एसटी जर येईन आपल्याला उशीर झालाय तर आपल्याला गडबडीन जावं लागेल. हा, उगा राय म्हणले निवांत, तू सकाळी ब्रह्म दिखाव, कसं काय शक्य आहे? म्हणून इथं आल्याच्या नंतर प्रतीक्षा करायची असती, परीक्षा नाही घ्यायची कधी देवाची. काय करायची? प्रतीक्षा करायची, परीक्षा नाही घ्यायची. हळूहळू चालायचं. मग हे हळूहळू सांगितल्यानंतर हळूहळू चलू लागले. पण चालता चालता हो पोटभर खा म्हणले. आता खायला दिलं, पण त्याच्यात काही माणसाच्या वाट्याला नेमकं काही मडके असे ताकाचेच आले, आसार आसार वस्तूचे ता हे आले आणि ते रडायला लागले. कोण काय म्हणले, आमच्या पोटभर देतो आणि पोटभर देतो, मला मला तर हे असलंच गाडगं गौसल, त्याच्यात ताकच आहे. कृष्णाने सांगितलं, मग तुम्हाला कोणी सांगितलंय ते फोडा, त्यांनी पोट भरू नका, चांगला चांगला माल खा, हे ताकाचं गाडगं फोडून टाका. हे शेवटच्या चरणात सांगितलं. तुका म्हणे सांगा
तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे,
तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे,
तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे,
तुका म्हणे सांडा घाटे,
तुका म्हणे सांडा
तुका म्हणे सांडा घाटे.
तेने नका भरू पोटे, तेने नका भरू पोटे, आधी देतो पोट भरी.
बार कुमार
जय जय
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बार कुमार, बार कुमार, बार कुमार, बार कुमार.